तुम्ही येता की नाही बोला. बाई मी निघालो मावरला, तुम्ही येता की नाही बोला.
बाई मी जाणार मावरला, तुम्ही येता की नाही बोला. बाई मी जाणार मावरला, तुम्ही येता की नाही बोला.
मोमायाचा गुंतुनी फेरा,
हो मायाचा गुंतून फेरा,
झटकर तुम्ही निघा बाहेर.
झटकर तुम्ही निघा बाहेर.
दत्त जयंती पौर्णिमेला तुम्ही येता की नाही बोला. बाई मी निघालो मावरला, तुम्ही येता की नाही बोला.
बाई मी निघालो मावरला, तुम्ही येता की नाही बोला. बाई मी निघालो मावरला, तुम्ही येता की नाही बोला.
पायी पायी चालण्याचा छंद,
पायी पायी चालण्याचा छंद,
मोके गावो आनंद आनंद.
मुके गाऊ आनंद आनंद.
पावली नाचू खेळायला, तुम्ही येता की नाही बोला. बाई
बाई मी निघालो मावरला, तुम्ही येता की नाही बोला.
बाई मी निघालो मावरला, तुम्ही येता की नाही बोला. बाई मी निघालो मावरला, तुम्ही येता की नाही बोला.
अनुसया माता डोळ्यानं पाहो,
अनुसया माता डोळ्यानं पाहू,
उंच शिखरावरती जाओ.
उंच शिखरावरती जाऊ.
चटकून लागू या वारेला, तुम्ही येता की नाही बोला.
बाई मी निघालो मावरला, तुम्ही येता की नाही बोला.
बाई मी निघालो मावरला, तुम्ही येता की नाही बोला.
जाऊ गुरुच्या वडगुंफेवरे,
जाऊ गुरुच्या वडगुंफेवरे,
पारा देऊ घडे भरे.
पारा देऊ घडे बरे.
जेवाय बसू पंक्तीला, तुम्ही येता की नाही बोला.
बाई मी निघालो मावरला, तुम्ही येता की नाही बोला.
रेणुका मातेचं मंदिर,
मातेचं मंदिर,
पायथ्याशी आहे देव देव सरे.
पायथ्याशी आहे देव देव सरे.
मोहन तळ्याला नायाला, तुम्ही येता की नाही बोला.
बाई मी निघालो मावरला, तुम्ही येता की नाही बोला.
मावरा जाऊन आले देवान,
मावरा जाऊन हरले देवान,
लेका मने अर्पुतन मन धन.
लेका म्हणे आवा पुतन मन धन.
लागो गुरुच्या चरणाला, तुम्ही येता की नाही बोला.
बाई मी निघालो
मावरला, तुम्ही येता की नाही बोला.
बाई मी निघालो मावरला, तुम्ही येता की नाही बोला.
बाई मी निघालो मावरला, तुम्ही येता की नाही बोला.
जय.